महालक्ष्मी स्टील हे जे स्टील चे दुकान आहे, या दुकानाजवळ आणि पुणेरी मिठाईवाले च्या शेजारी हा जो म्हाळुंगे इकडे जाणारा रस्ता आहे, बालेवाडी स्टेडियमकडून हे म्हाळुंगेकडे जाणाऱ्या रस्त्यावर पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्राचे ऑफिस आहे आणि या ऑफिसचे उद्घाटन आज पाडव्याच्या शुभ मुहूर्ताला शार्प 4 वाजेला होणार आहे. जास्तीत जास्त मुला मुलींनी या उद्घाटनानिमित्त येऊन आपला योग्य असा अनुरूप जोडीदार मोफत मिळवायचा आहे. कुठल्याही प्रकारची फी नाही. आज पाडव्याच्या दिनानिमित्त मोफत सेवा आहे. या सेवेचा लाभ घेण्यासाठी पुण्यातील इंजिनियर, डॉक्टर मुलामुलींनी आपल्या ऑफिसला भेट द्या. पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्राचे संचालक मी राऊसाहेब सोनवणे गेल्या 12 वर्षापासून वधूवर सूचक केंद्र चालवत आहे आणि या केंद्राच्या माध्यमातून आतापर्यंत 4000 मुलामुलींची लग्न जमलेली आहे. असेच अनुरूप सुंदर उच्च शिक्षित मुलांची स्थळं मिळण्यासाठी आजपासून आपण पुण्यामध्ये इंजिनियर, डॉक्टर, अधिकारी यांच्यासाठी स्पेशल शाखा चालू केलेली आहे आणि या शाखेचे नाव आहे पार्थ मराठा इंजिनियर डॉक्टर वधूवर. आणि ही शाखा पुण्यातील ऑर्चिड हॉटेलच्या रोडवरती म्हाळुंगेकडे जाणाऱ्या रस्त्यावर पाडळे परिवाराचा जो फ्लॅट आहे, तो फ्लॅट घेऊन त्या फ्लॅटमध्ये आपले ऑफिस चालू केलेले आहे आणि सर्वांना सोयीस्कर पडेल. हिंजेवाडी, बाणेर, बालेवाडी, बावधन असा सेंटर पॉईंट आम्ही निवडलेला आहे. तर आज मोफत सेवा आहे. जास्तीत जास्त मुलामुलींनी यावे. अधिक माहितीसाठी 9403414087 या नंबरवर संपर्क करावा. ऑफिसचा ॲड्रेस महालक्ष्मी स्टीलपासून या साईडनं आतमध्ये जाण्याचा रस्ता आहे. समोर दिसणारी व्हाईट बिल्डिंग म्हणजे ऑफिस आहे आणि हे असं समोर उत्तम स्वीट मिठाईचं दुकान आहे आणि इकडं पुणेरी मिठाईवाले आहे. असं हे या ठिकाणी हे आपले ऑफिस आहे. तर ज्यांना असेल त्यांनी निश्चित या आणि आपला अनुरूप असा जोडीदार निवडायचा आहे आणि तोही अगदी मोफत, कुठल्याही प्रकारची फी न भरता आज आपल्या ऑफिसला या. फायली बघा, योग्य जोडीदार आम्ही देण्याचा निश्चित प्रयत्न करू. तर डॉक्टर, इंजिनियर, अधिकारी जे उच्च शिक्षित मुलं आहे, जे पुण्यात आहे, पश्चिम महाराष्ट्रातील, सातारा जिल्ह्यातील, सांगली, सातारा, कोल्हापूर, कराड भागातील सर्वांसाठी मोफत सेवा आहे आणि या सेवेचा आज सर्वांनी लाभ घ्यावा आणि आपल्या ऑफिसला येऊन भेट द्यावी.